नवरी मिळे हिटलरला या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटतंय की एजे बाहेर बसलेले असतात आणि त्यांनी बजर वाजवलेला असतो. ते खूपच चिडलेले असतात. जी लीलाची ॲड त्यांनी दाखवलेली असते त्यावरून ते चिडलेले असतात आणि सगळेजण मग एजेकडे येतात. त्यावेळेस एजे म्हणतात की हा बजर मी तुमच्यासाठीच वाजवला आहे. तुम्ही आज जे काय केलं आहे ते मी तुमच्याकडून कधीही ॲक्सेप्ट केलं नव्हतं आणि स्पेशली दुर्गा तुझ्याकडून. तेव्हा दुर्गा म्हणते की पण एजे, तेवढ्यात एजे खूप रागात उठतात आणि म्हणतात की मला यावर कोणतंही एक्सप्लेनेशन नको आहे. आणि त्यावेळेस सगळ्याजणी घाबरलेल्या असतात. एजेंची मुलंही असतात, तेही घाबरलेले असतात, आजीही घाबरलेली असते आणि लीलालाही तीही घाबरलेली असते. तिलाही समजत नाही की एजे एवढे का चिडलेले आहेत ते. तर असा एजेचा हा खूप राग अनावर झालेला असतो आणि ते आता यांना काय धडा शिकवणार हे आता आपल्याला येणाऱ्या भागामध्ये पाहायला मिळेलच. तर असेच अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.